नमस्कार, khanapur live news पोर्टलमध्ये स्वागत. खानापुरात आमदार चषक भव्य क्रिकेट स्पर्धा, लाखो रुपयाची बक्षिसे, सात ते सोळा फेब्रुवारी दरम्यान आयोजन, मलप्रभा क्रीडांगणावर जय्यत तयारी. खानापूर येथील चव्हाटा युवक मंडळ निंगापूर गल्ली खानापूर यांच्या सौजन्याने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही आमदार चषक भव्य क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख रुपये तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस पन्नास हजार रुपये ठेवण्यात आले आहेत. याशिवाय वैयक्तिक आकर्षक बक्षीसेही ठेवण्यात आले आहेत. येथील तालुका मलप्रभा क्रीडांगणावर आयोजित या भव्य क्रिकेट स्पर्धासाठी चव्हाटा संघाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली असून मंगळवारी या संदर्भात खानापूर येथे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन या कार्यक्रमाविषयीचे नियोजन सांगितले. या पत्रकार परिषदेत बोलताना मंडळाचे युवा कार्यकर्ते पंडित ओगले म्हणाले,
खानापूर शहरामध्ये प्रसिद्ध असलेली आमची निंगापूर गल्ली चव्हाटा ग्रामदैवत. चव्हाटा निंगापूर गल्ली म्हटल्यानंतर ती गल्ली पूर्वी आमची लाठी असो, लेझिम असो, कुस्ती आखाडा असो, सार्वजनिक कार्यामध्ये आग्रेसर असणारी आमची ती निंगापूर गल्ली आहे. आणि ते चव्हाटा युवक मंडळाच्या वतीनं येणाऱ्या सात फेब्रुवारीला आमदार चषक माननीय आमचे खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलअण्णा हलगेकर सरांच्या आशीर्वादाने चव्हाटा युवक मंडळाच्या वतीनं क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. तर ती टुर्नामेंटचं पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये आणि दुसरं बक्षीस आहे पन्नास हजार रुपये. तर तुम्हाला माहिती आहे, आमदार साहेब आमदार व्हायच्या अगोदरपासून आमच्या खानापूर तालुक्याच्या सर्व शेतकरीच्या मुलांसाठी क्रीडाच्या माध्यमातून आपला खानापूर तालुका फार वर गेला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून प्रोत्साहन देण्यासाठी ही टुर्नामेंट आमदार चषक मलप्रभा क्रीडांगणावर ठेवलेले आहे. त्याचं उद्घाटन सात तारीखला सकाळी दहा साडेदहा दरम्यान मलप्रभा क्रीडांगणात होणार आहे. तर त्या उद्घाटनाला आपले आमदार हलगेकर सर असतील, त्याच्यासोबत आमचे तालुक्याचे माजी आमदार अरविंद चंद्रकांत पाटील साहेब, भाजपचे वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष प्रमोदना कोचेरी, आमचे भाजपचे माजी अध्यक्ष संजय अण्णा कुबल आणि आपले लैला शुगरचे एम डी सदानंद पाटील, नवीन नवनिर्माचे अध्यक्ष बसू सानिको, गुंडोना तुपिनकटी, मल्लाप्पा मारिया व तसंच तुम्ही आमच्या चव्हाटा युवक मंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी फलक लावलेला आहे. त्या फलकावर सुद्धा मान्यवरांचे फोटो आहेत, नगरसेवक त्यामध्ये आहेत, काही समाजकार्य आहेत, त्यांनी सुद्धा या आमच्या आमदार चषकला चव्हाटा युवक मंडळाला सहकार्य केलेलं आहे. तर तुम्हाला मी ह्याचे रूल्स सांगतो.
या ही जी टुर्नामेंट आहे ती खानापूर तालुका, बेळगाव ग्रामीण व तसंच उत्तर कर्नाटका उत्तर कर्नाटकाच्या खेळाडू खेळाडूंसाठी हे टुर्नामेंट आयोजन केलेलं आहे. तर मला वाटते खानापूर शहरामधून ऑल इंडियाचे दोन आयकॉन्स आणि खानापूर एक पंचायतमधून तीन आयकॉन, खानापूरच्या एक पंचायतमधून तीन आयकॉन आणि बेळगाव ग्रामीणमधून दोन आयकॉन बेळगाव ग्रामांतर आणि आपलं उत्तर कर्नाटक, त्याला कॅनरा क्षेत्र म्हणतो आम्ही, ते सुद्धा दोन आयकॉन, असं या ठिकाणी आयोजन आमच्या चव्हाटा युवक मंडळाच्या वतीनं कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्लेयर्सला जर त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर आपले कार्यकर्ते विनायक चव्हाण, सोमनाथ गावडे, आपले सुहास गुळेकर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहेत फलकावरती. तर कृपा करून ज्या टीमांना जर संपर्क करायचा असेल तर आमच्या विनायक चव्हाण, सोमनाथ गवडे, सुहास गुळेकर व त्यांच्या कार्यकर्त्याशी थेट संपर्क करावं. आणि हा जो टुर्नामेंट होणार आहे हा थाटामाटात होणार आहे आणि सात तारीखला सुरुवात होणार आणि सोळा तारीखला समाप्ती होणार आहे. तर त्या ठिकाणी थोडे प्राईज ठेवलेले आहेत. मला वाटतंय हे बेस्ट बॅट्समन आणि बेस्ट बॉलरला टी व्ही ठेवलेली आहे आणि मॅन ऑफ the सिरीजला फ्रीज ठेवलेले आहे. परत final man of the match त्याला चांगली बॅट ठेवलेली आहे आणि एव्हरी मॅन ऑफ the मॅचला एक चांगली ट्रॉफी ठेवलेली आहे. तर ह्या सुद्धा सगळ्या प्लेयरने याचा लाभ घ्यावा. आणि मी सांगू शकतो प्रत्येक टीमाला एंट्री फ्री, सगळ्यांना माहिती आहे की एंट्री फ्री आकारली जाते, ती एंट्री फ्री आहे पाच हजार रुपये. तर प्रत्येक क्रिकेटनं क्रिकेट खेळाडूंनी आमच्या खानापूर तालुका, बेळगाव ग्रामीण आणि उत्तर कर्नाटकच्या क्रिकेट प्रेमीनं याचा लाभ घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो.
ॲडव्हान्स किती आहे? आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.